आता मंग्या वाढतोय बिर्याणी. हॅलो मित्रांनो, मी आहे Sihon wagh आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय पार्टी करायला आणि ती पण चिकन बिर्याणी. माझ्या मागं आहेत ते निखिल, निखिल भाऊ. अजून आहेत चार पाच जण मागे आहेत, काही दोघ जण पुढे गेले. तर चला मित्रांनो, पार्टीच्या जाग्यावर जातोय आम्ही. आणि हा बघा रस्ता कसा आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे जाग्यावर. इथं थोडीशी उतरण आहे, तर इथं गाड्या आम्ही लावणार आहेत. तर बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे जाग्यावर, आता चाललोय. हे एवढे जण आहेत, निखिल, आकाश, मंग्या, साहिल, अं, जग्गू आणि एक दत्त्या. एवढे जण आम्ही आलेलो आहोत पार्टीला चिकन बिर्याणी करायला. तर चला <laughs> बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत जाग्यावर. तर बघू शकता एवढे जण आहेत आम्ही आम्ही आणि माग अजय आहे.
इकडे वरले साईडला म्हणा आणा आम्ही.
त्याला माहित ना. तर मित्रांनो, आम्ही पोचलो आता.
अगं पाणी आणून जात
बघा, हे इथे टोप आणि याच्यात साहित्य आहेत.
दगडा कोण आणून जाईल?
एवढे जण.
मी होती इकडं. साहिल ना आकाश जार घेऊन आलेला आहे तिकडं. ते आणि Sihon तांदूळ निसत आहे तिकडं.
आता आता दत्याने बारेमा पण कुसाक म्हणजे दत्या पर व्हिडिओ व्हिडिओ हेरता म्हणजे.
तर बघा मित्रांनो, आम्ही चिकन बॉईल करून घेतलेलं आहे आणि त्या बॉईल केलेल्या पाण्यामध्ये निखिल आता तांदूळ टाकतोय. हे बघा, तांदूळ सोडलेत, आता ते थोडे शिजवून घेऊ.
ऐंशी टक्के बॉईल करून घेऊ तांदूळ. ओके डन.
आणि इथं आकाश आणि साहिल इथं मसाला तयार करतात. काय तर मित्रांनो, बॉईल केलेलं चिकन आता आपण मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये.
अ दे इकडं साहिल. जरा काही वडा टाकून
हे त्यात करू ना बिर्याणी.
हम्म धरा.
काय द्या
ते सुरू कर आता कापायला. धर काप वडा.
असं
बोट
पोट भरणार.
मांस सकाळपासून जेवलेलं आहे अजून.
कॉलेज लागेल. कांदा
आह,
लगेच
थोडस ऑइल टाकलेलं आपण, तेल बस.
लगेच तांदूळ शिजवते तिथून.
ऐंशी टक्के शिजवायचे, आता पन्नास टक्के झाले, थोडस तीस टक्के राहिले बाकीचं.
अ धर अय मी धरा मी काय नीट आता धरा का वरत वरत मी आता फोडा. जग इकडे
हे त्याला देऊ नको रे, देऊ नको रे.
घेणार आहे मित्रासाठी एवढं करा ना.
अ मित्रासाठी एवढं नाही करायचं, डोक्यावर पडते चढत्यात.
वा डबल देसा नको
मुर्दे काय ना
ना काय नाही रे. दुसरं स्वरा असणं मग मला जाम राहे.
हॅलो हॅलो कसा
इसका नाम है ढम ढेरे. कभी उसके सिक्स पैक हुआ करते थे, अब ढेरे लेके घूम रहा है.
मग याची काय आपलं ना तुला
थम्सअप के
अरे असं एकला जे म्हणून दुसरा कोणाला एकला जे येशील तर त्याला
मंगे काय
अरे अरे अचानक प्लान हो गया ना, क्या बोलो.
यार तू.
मग टाकतोय ते
त्यावर राईस वर टाकू का? बसेल का अजून टाकूला?
टाक सगळं, म्हणजे उलूसा ठेव.
ए धरे ते बुया
सोड सोड सोड.
मग ये आहे कलर. हे लिंबा कोण कोण खा सगळं खा.
सगळं चिकन मेल्ट केलेलं आहे, बॉईल करून मग मेल्ट केलंय नंतर.
जरा थांब रे, थांबता तर शिजू करते.
शिजून द्या.
थांब ना,
भूक लागली.
हे करू का?
कालो.
मग ते पाणी टाक, तेच टाक,
तेच टाकू पाणी.
कसं रे
हे टाक ना त्याचं धवा.
ये ऊस उटा केला.
हे हो तिकडून उचलायचं रे.
धर ना मग तू हातात. चालूच नको.
हे हो तिकडून कसून रे अरे तू
बस का आता हे राजा.
हे इकडून जास्त आहे ना ते.
झाडाना रे गवताना.
ही बारीक पडलं दगड.
हा, हलवच नको. हा,
हेर
हो.
तर राईस टाकून घेतात.
हे जांबार कडक ना, त्यामुळे त्याला पाणी ठेवलं लागतं.
ए ते ताजवात रे, ते पाणी ठेवूला लागत रे.
ते पाणी ठेवायला लागत. आता ती कसं टाकायचं, नॉर्मल पाणी टाकू तिचा मिठा नाही तरी.
टक टक then रुक्षा बारी अभी मला
फूड कलर पाणी टाकू कसं शिडकोला
तेल आणा, तेल
तेल आधे
तेला ना त्याचं तेल घे बाळा.
तेलच टाका.
दे दादा.
आधी फूड कलर टाक ना, मग तेल टाक ना, वाटणार नाही त्याला तेल नाही लागणार घ्यायला.
तर तेलू जा बारे तिच्या तू.
फूड कलर टाक आधी.
आपण
खरं
होतो का?
हे त्यात टाक, नाही तर
हो याला तर अंदाज नाही का काय आलं नाही.
निखिल दे.
टाकू का?
मग या म्हणजे झापा नाही तर शिजणार.
व्हिडिओ काढा जरा. फक्त तिच्यात माना ही जोडीन मग कळना का?
मग हे आके टाक इकडं.
आता मंग्या वाढतोय बिर्याणी.
जरा वल्ली ग्रेव्ही रे.
टाक मरून जरा काय ना.
काकडे आहे.
तर या मित्रांनो बिर्याणी खायला.
ए दादा, धर, तुला नाही आणलं.
थांब जरा.
तर आजचा व्हिडिओ फक्त इथपर्यंतच होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा
बस ना, चल.
आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
सबर बाई.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.